श्रद्धेय डॉ. शंकरराव चव्हाण यांची 104वी जयंती येत्या 14 जुलै रोजी साजरी होणार आहे. या निमित्ताने Nanded जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 7 वाजता ग्रीन मॅरेथॉन स्पर्धेने होणार. आकर्षक रोख बक्षिसे असलेल्या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सर्वांसाठी प्रवेश निशुल्क. ITM परिसरातील डॉ. शंकरराव चव्हाण यांच्या पुतळ्यापासून या मॅरेथॉन स्पर्धेला सुरुवात होईल. त्यानंतर सकाळी 10 वाजता भोकर शहरातील ग्रामीण रुग्णालयात महाआरोग्य शिबिर घेण्यात येणार. या शिबिरात सर्व प्रकारच्या तपासण्या आणि औषधोपचार मोफत देण्यात येणार आहेत. दैनिक सत्यप्रभाच्या वतीने देण्यात येणाऱ्या कुसुमताई चव्हाण स्मृती पुरस्काराचा वितरण सोहळा देखील 14 जुलै रोजी दुपारी 4 वाजता होणार आहे. कुसुम सभागृहात होणाऱ्या या सोहळ्याला मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमानंतर शहरातील शोभानगर भागातील स्वातंत्र्य सैनिक कॉलनीमध्ये नूतन इमारतीचा लोकार्पण सोहळा देखील होणार आहे. सुसज्ज अशा डॉ. शंकरराव चव्हाण अभ्यासिकेचा लोकार्पण सोहळा सायंकाळी 6:30 वाजता आयोजित करण्यात आला आहे. तरुण वर्गाला अभ्यासासाठी हक्काची जागा या इमारतीमध्ये लाभणार आहे. त्यानंतर दिनांक 16 जुलै रोजी देखील अर्धापूर शहरात सकाळी 11 वाजता एक आरोग्य शिबिर घेण्यात येणार. शहरातील तामसा रोडवर असलेल्या नरहरी मंगल कार्यालयात महिला आरोग्य तपासणी आणि नेत्र तपासणी करण्यात येणार आहे. या सर्वच कार्यक्रमात नागरिकांनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांनी केलं आहे.